नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दिनांक 10 जानेवारी दुपारी 3:28ला चांदूर रेल्वे तालुक्यात येणाऱ्या कार्ला या गावाहून मोहोळ नामक व्यक्ती शहरातील HP gas agency वकील लाईन येथे गॅस सिलेंडर भरावयास आले असता आपली दुचाकी एजन्सी बाहेर ठेवून काउंटरवर पैसे द्यावयास गेले होते. मोहन यांनी दुचाकीला चाबी काढण्याचे विसरल्याने चाबी दुचाकीला तशीच राहिली. या संधीचा फायदा घेत तिथेच पाळतीवर असला चोरटा तोंडाला पांढरा दुपट्टा गुंडाळून आला व दुचाकीला किक मारून लंपास झाला. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. सदर घटना गॅस एजन्सीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सदर चोरट्याचा इकडे तिकडे शोध घेताना परंतु प्रयत्न फेल ठरला. तेव्हा मोहोळ यांनी चांदूर पोलीस स्टेशन गाठून दुचाकी चोरी झाल्याची तक्रार केली आहे. यावर चांदूर पोलीस तपास करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
आज दिनांक 10 मी HP गॅसवर गॅस भरण्यासाठी गेलो होतो आणि तिथं मी 3:28ला काउंटरवर गेलो पैसे द्यायला आणि गाडीला चाबी असल्यामुळं मी बस पैसे देण्याच्या ह्याच्यात पैसे दिले आणि तेवढ्याच वेळात माझी ते गाडी चोरट्यांनी गाडी घेऊन पळाला.
म्हणजे हे घटना किती वाजताची आहे?
3:28 मिनिटांनी.
म्हणजे दुपारची घटना आहे का?
दुपारची.
आणि चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला तुम्ही रिपोर्ट दिला आहे का?
हा, पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो मी 4-4:30च्या दरम्यान. तर त्यांनी ते ऑनलाईन ते टाकलं होतं, ते अमरावतीला ते ऑनलाईन टाकलं आहे म्हणे. तर
तुम्ही अर्ज वगैरे करून त्याच्यात सही केली होती का?
नाही, सही नाही केली मी. तर त्यांनी सांगितलं मला आता 8:30 वाजता या आणि 2 घंट्यानं तुम्ही बघा म्हणे इकडे तिकडे जाऊन. आता आम्ही कुठं बघणार आहे?
मग तुम्हाला त्यांनी ऑनलाईनची कॉपी दिली का?
नाही नाही, आता आम्हाला 8:30 वाजता बोलावलं आहे.
आणि तुम्ही नेहमीच कशासाठी आले होते?
मी इथं मयत झाली होती मेसराम तिथं मयत झाली होती, मयतवर आलो होतो मी. तर मग म्हणत होते सिलेंडर भरून आणा, बुकिंग केला होता. मग मी 3:28ला इथं आलो. तर 3:28ला आलो मी, तर काउंटरमध्ये पैसे भरण्यासाठी गेलो, तर माझी चाबी गाडीला होती. तेवढ्याच वेळात ते चोरट्यांनी ना बाजूनं ते स्लाब टाकणं होता, त्याच्यानं मग आवाज काही आला नाही. तर तेवढ्या वेळात ते गाडी पळून गेला. ते CC फुटेजमध्ये त्याचं हे आहे.
तर नाव काय तुमचं? राहणार कुठं?
संजय मनोहरराव मोहोळ, कारला.
कुठे? का?